Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या दादर येथील शिवतीर्थ निवासस्थानी 1.5 दिवसांचा गणपती विराजमान असतो. या 1.5 दिवसामध्ये राज यांच्या घरी विविध मान्यवर बाप्पांच्या दर्शनाला येत असतात. त्यात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी पोहोचले. राज यांच्या घरातील गणेशाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर शिंदेंनी माध्यमांशी संवाद साधला. त्यात उद्धव ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की गेल्या वर्षी गणेश दर्शनाला आलो, तसेच याही वर्षी गणपतीचं दर्शन घ्यायला आलोय. दर्शन घेऊन आता निघालो आहे. आम्ही दरवर्षी येतो, मात्र यावेळी काही लोक नवीन आले, त्याचा आनंद झाला. बाप्पाला साकडे घालण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सगळी विघ्न दूर कर, शेतकऱ्यांना सुखी ठेव, लाडके भाऊ लाडक्या बहिणी आणि राज्यातील जनतेला चांगले दिवस येऊ दे आणि जे दुःखी असतात त्यांना सुख येऊ दे. आजच्या भेटीचा राजकीय अर्थ काढू नका. आमचा स्नेह आहे आणि स्नेहभोजनही होईल. कुठलेही कुटुंब एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद आहे. आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो असं त्यांनी म्हटलंय. तसेच गणपती बाप्पांना सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, त्यातच सगळ्यांचे कल्याण आहे. मी अनेक वर्षांपासून राज ठाकरेंच्या घरी येतो. आमचे संबंध चांगले आहेत. आम्ही आधीपासून दर्शनाला येतो. काही जण पहिल्यांदा आलेत. गणपतीत प्रत्येक जण एकमेकांच्या घरी जात असतो. गणपती दर्शनाला आलोय, त्यात राजकीय चर्चा नाही. काहीतरी राज राहू द्या, सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, असं सूचक विधानही एकनाथ शिंदे यांनी महायुतीबाबत विचारलेल्या प्रश्नांवर केलंय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.